Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. आलास-अकिवाट पुलाच्या कामाला होणार लवकरच सुरुवात, गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांची माहिती. गेल्या 20 वर्षांपासून मागणी होत असलेल्या शिरोळ तालुक्यातील अकिवाट आलास दरम्यान कृष्णा नदीवरील पुलाच्या बांधकामाला लवकरच सुरुवात होणार असल्याची माहिती गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांनी दिली आहे. हा पूल उभारण्याची नागरिकांची मागणी कित्येक वर्षापासून सुरू होती. त्यानुसार मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून या पुलासाठी सुमारे 23 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. अखेर पूल बांधकामाची टेंडर प्रक्रिया सुरू झाली असल्याने लवकरच या पुलाच्या कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन व महापूरग्रस्त नागरिकांचे आश्रयदाते माधवराव घाटगे यांनी दिले आहे. ते पुढे म्हणाले, शिरोळ तालुक्यातील नदीपलीकडील आलास विभागातील 7 गावांना अकिवाट, टाकळीवाडी, दत्तवाड व बोरगाव सदलगा भागाला जोडण्यासाठी अकिवाट आलास पुलाची गरज होती. यासाठी मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा आणि प्रयत्न केल्यामुळे या पुलासाठी सुमारे 23 कोटींचा निधी मिळाला होता. सध्या याची टेंडर प्रक्रिया सुरू झाली आहे. लवकरच प्रत्यक्षात कामाला सुरुवात होणार आहे. अकिवाट आलास दरम्यान होणारा हा पूल 270 मीटर लांबीचा असून 7.5 मीटर रुंद असणार आहे. यात 30 मीटरचे 9 गाळे असून पुलाच्या दोन्ही बाजूला महापुरात अडथळा निर्माण होऊ नये यासाठी 6-6 मीटरचे बॉक्स उभारले जाणार आहेत. त्यामुळे महापुराचे पाणी वाढले तरी या बॉक्समधून पुराचे पाणी सरळरित्या जाणार आहे. या पुलाला जोडणाऱ्या मार्गाच्या कामासाठीही सुमारे 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याने नागरिकांना दळणवळणासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. टेंडर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्षात कामाला लवकरच सुरुवात होणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.